नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आपल्या मराठी शाळा या चॅनलमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नंतर लाईक करून शेअर करा, पण व्हिडिओ आवडल्यानंतर. मी नेहमी सांगतो, सबस्क्राईब करणे, लाईक करणे, शेअर करणे. आज आपल्याला व्हिडिओ देखील बनवायचा आहे अशा घटकावर न का न, दोन प्रकारचे न न आहेत आपल्याला माहिती आहे. न उच्चार त थ द ध न आणि ट ठ ड ढ न. लक्षात आलंच असेल आपल्याला. आपले दोन प्रकारचे जे न आहेत, पहिला जो न आहे तो नळाचा आणि दुसरा जो न आहे तो बाणाचा. उच्चाराच्या बाबतीतला न नळाचा आणि न बाणाचा याचे गट आपण या ठिकाणी मी तुम्हाला एकदा दाखवतोय. हा जो न आहे तो त या गटामध्ये येतो, त गटामध्ये, आणि हा जो न आहे तो ट गटामध्ये येतो. गट का दाखवला विद्यार्थी मित्रांनो, थोडे पालक मित्रांनो आणि मोठे विद्यार्थी. ट ठ ड ट ठ ड ढ न, ट चा ज्या ठिकाणी आपल्याला स्पर्श होतो त्या प्रकारात तो न येतोय <clears throat> आणि त दाताला स्पर्श होतोय, वरील दाताला, त जिभेचा, त थ द ध न, असाच फरक त्याच्या उच्चारात करायचा आहे. पण शब्द उच्चारताना आपली मराठी भाषा, आपण कितीतरी गावामध्ये वेगवेगळी भाषा आहे की नाही, दहा किलोमीटर झाले की वेगळी भाषा, असं होत असतं. मग उच्चारात बदल होतो, त्याला काही घाबरायची गरज नाहीये, बरं का. बोलायचं आपलं मराठी बोलायचं. <clears throat> आता मला हे सांगायचं आहे की याच्यामध्ये सुरुवातीला आपण सर्रास शब्दाच्या सुरुवातीला सर्रासपणे हा शब्द सॉरी हा न वापरला जातो. शब्दाच्या सुरुवातीला असल्यास डोळे बंद करून हा न न वापरायचा. प्रश्न राहिला शब्दाच्या शेवटी, बाकीचे नंतर बघूया, दोन नियम फक्त. आता शब्दाच्या शेवटी आला तर या दोन्हीपैकी कोणताही येतो, पण आज आपल्याला नियम बघायचा आहे तो असा कसा बघा, या ठिकाणी बघा, या ठिकाणी मी काही शब्द तुमच्यासाठी लिहितोय. क र क, च ढ प ळ ध र. थोडे शब्द लिहितो, बाकीचे तुम्ही स्वतः समजून घेणार आहात कारण तुम्ही हुशार आहात. हे सगळे जे शब्द आहेत हे क्रियावाचक शब्द आहेत. ठीक आहे, क्रियापद आहेत, क्रियावाचक शब्द आहेत. म्हणजेच इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर यांना आपण म्हणतो action words. Action words. Okay मित्रांनो, यांना आपण म्हणतो ॲक्शन वर्ड्स. आता हे जे ॲक्शन वर्ड्स आहेत म्हणजे क्रियावाचक शब्द. क्रियावाचक शब्द ज्यावेळेस असतात आणि त्यांच्या पुढे ज्यावेळेस न लागतो, क्रियावाचक शब्दाला ज्यावेळेस न जोडून येतो, क्रियावाचक शब्दाला ज्यावेळेस न जोडून येतो त्यावेळेस हा न अजिबात लिहायचा नाही. कसं? करणे, करणे, कर क्रियापद आहे, कर, अरे अभ्यास कर, तर त्याचा जो शब्द तयार होणार आहे तो कसा तयार होणार आहे बघा इकडे, क र कर आणि त्याच्या पुढे आपला न लागला, करणे. झाला की नाही शब्द तयार? करणे, कर अणे अणे णे, ट ठ ढ ढ मधला णे, करणे शब्दाच्या शेवटी आलेला न आहे. तर क्रियावाचक शब्दाच्या शेवटी, ऍक्शन वर्डच्या शेवटी जर आला न तर तो हा वापरायचा. आता तुम्ही चढचा बनवा बघा बरं, च ढ आणि ने, चढणे. इथं हा न वापरायचा नाही, हा न वापरायचा नाही. कोणता वापरायचा? न रे बाणाचा. चढणे, करणे, चढणे. आता याचं सांगा बरं, बरोबर, प ळ ने, पळणे. या प्रकारे जेवढे क्रियापद आहेत, आता आपल्या या ठिकाणी राहिला धरणे, अरे धरणे, चल ध र ने, धरणे, भरणे, मरणे. जेवढे क्रियावाचक शब्द आहेत या प्रकारचे, त्या सगळ्यांच्या शेवटी येणारा जो न आहे तो बाणाचा लिहायचा आहे, लिहिलाच पाहिजे. ठीक आहे, हा झाला त्याचा नियम. दोन नियम सांगितले. एक, शब्दाच्या सुरुवातीला जर आला शब्दाच्या सुरुवातीला जर आला तर हा न नळाचा वापरायचा. ठीक आहे. आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आहे शब्दाच्या शेवटी, आणि क्रियावाचक शब्दाच्या शेवटी जर न आला तर तो हा वापरायचा आणि तो असाच वापरायचा. करणे, चढणे, पळणे, धरणे, मरणे. काही शब्द, काही क्रियावाचक शब्द मी तुमच्यासाठी या फळ्यावर लिहितोय. एक सेकंद. मित्रांनो, या ठिकाणी काही आपण एक अक्षरी शब्द घेतले. जा, जाणे, ये, येणे, शेवटचा न बघा, दे, देणे, घे, घेणे. त्याच प्रकारे पाच, चहा पाज, पाणी पाज, पाजणे, शेवटचा न बघा, लाज, लाजणे, वाज, वाजणे. या प्रकारे खूप सारे क्रियावाचक शब्द आहेत. खूप तुम्ही याचा सराव करा, मी देखील करतो. आणि मग काय करूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पण क्रियावाचक शब्दाच्या शेवटी, ॲक्शन वर्डच्या शेवटी जर आपला न येणार असेल तर तो घ्यायचा बाणाचा, बाण सोडून द्यायचा, बास, बाणाचा न सोडून द्यायचा, बास, एवढंच करायचं. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पाहत राहा मराठी शाळा आणि सबस्क्राईब करणे विसरू नका, लाईक करणे विसरू नका आणि शेअर करणे करणे विसरू नका. मराठी शाळा पाहणे विसरू नका. बाय बाय, धन्यवाद. पाहत राहा मराठी शाळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.